दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरेंनी गोतावळा निर्माण केलाय. राजकारणापलीकडचे नाते जपणारा नेता आणि कार्यकर्ता अशी ओळख त्यांची तयार झाली आहे. त्यामुळे काम कोणतंही असो, कुणाचा दवाखाना असो की कुणाच्या सोयरिकीचा, कुणा मुलाचा शिक्षणाचा विषय, फोन करायला महादेव कोगनुरे म्हणजे हक्काचा माणूस. यामुळे त्यांचा फोन सातत्यानं खणखणत असतो. आपल्या प्रश्नाचं उत्तर तत्परतेने महादेव कोगनुरेच सोडवू शकतात असा विश्वास त्यांच्या कार्यानं आता तयार झालाय. याचाच प्रत्यय म्हणजे हत्तूर येथे सत्तावीस नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन चार जण जखमी झाले होते. तसेच त्यांचं आर्थिक नुकसानही झालं होतं. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यानं पोट भरावं की उपचार करावा असा गंभीर प्रश्न उभा होता आणि आज एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी कुटुंबाची भेट घेत त्यांना संसार उपयोगी साहित्य आणि आर्थिक मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. समाजासाठी नेता नव्हे तर कार्यकर्ता या भावनेतून महादेव कोगनुरे झटताना दिसतात. त्यामुळेच दक्षिण सोलापूरमधून लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. या प्रसंगी शिवसेना शिंदे गट उपजिल्हा प्रमुख आनप्पा सत्तबूर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपप्रमुख बनसिद्ध वडरे, माजी सरपंच बनसिद्ध कनप वडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, सोसायटी चेअरमन भीमाशंकर कनवडियर, अशोक कनवडियार, सोमशेखर निगडी, शिवशरण मुलगे, मुख्याध्यापक हनुमाने, विकास वाले, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, प्रशांत सलगरे, ज्योत्यप्पा सिनेवडियार, राम पुजारी, भीमाशंकर सत्तुबार, राजकुमार सत्तुबार, रमेश सत्तुबार, राजू कोठे, सोमनिंग सिनेवडियार, मल्लू तडलगी, सोमनाथ उपासे, राजकुमार उपासे, लक्ष्मण कुंभार यांच्यासह एम के फाउंडेशनचे संचालक, सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी बनशिद वडरे, महादेव बोळुरे यांचा मामा. गेल्या पंधरा वीस दिवसा पाठीमागे जी एक दुःखद घटना घडली गॅस स्फोटचा, त्या निमित्त घडलेल्या घटनेमध्ये घटनास्थळी जेव्हा घटना महादेवजी कोगनुरे साहेब, सागर सिमेंटचे व्यवस्थापक यांच्या कानी पड पडता क्षणी त्यांनी हॉस्पिटलला आणि इथं प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन आम्हाला वेळोवेळी धीर देण्याचा प्रयत्न केला आणि आज येथे प्रत्यक्षात येऊन संसारोपयोगी ज्या वस्तू आहेत त्या देखील आमच्यासाठी उपलब्ध करून देण्याचा मोठा योगदान त्यांनी केला. त्याबद्दल मी मनस्वी त्यांचा प्रथमतः आभार मानतो. अशा दुःखद प्रसंगी असे समाज उपयोगी लोक जेव्हा मदत करतात तेव्हा आमचा धीर अजून या दुःखातून पुढे येत आहे. पण मी वारंवार शासनाच्या दरबारी गेल्या अनेक दिवसापासून या दुःख घडलेल्या घटनेचा पाठपुरावा करताना आज तयार आम्हाला कोणत्याही प्रकारचा शासकीय अनुदान किंवा शासनाच्या वतीनं कुठल्याही स्वरूपाचा मदत अद्याप मिळालेली नाही. त्याबद्दल मी माननीय आमचे तहसीलदार साहेब असतील, या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील आणि या प्रसंगी ज्या ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्या सर्वांनी या प्रसंगाकडे अतिशय गांभीर्याने घेऊन वेळोवेळी लक्ष देऊन या घटनेचा पाठपुरावा करावा आणि यांना योग्य ती जे काही मदत शासनाच्या वतीने करण्यात येत येईल त्या सर्व मदतीचा सोय या कुटुंबाला करावा. वेळीच या घटनेकडे जर शासनाने दुर्लक्ष केलं तर आम्ही हत्तूरच्या सर्व सहकारी मित्र परिवार आणि या गावातील तरुणांनी योग्य ती आंदोलनाचा इशारा आम्ही या ठिकाणी शासनाला देतो आणि गॅस कंपनीला देखील आम्ही असे आवाहन करतो की वेळीच आपण या घट घटनेविषयी योग्य ती दखल घेऊन झालेल्या नुकसानीची भरपाई करून द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी निंगप्पा सोमनिंग शिवयोगी हनुमाने सर. गेल्या सत्तावीस तारखेला सत्तावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी वार सोमवार हत्तूर गावामध्ये अचानकपणे बोळोर यांच्या घरी गॅस स्फोट झाला पहाटेच्या वेळेला. ही जी नैसर्गिक आपत्ती कोसळली इतकी भयानक होती की ते न पाहण्यासारखं होतं. ज्या वेळेला मी इथं साडेनऊ वाजता हजर झालो सकाळी, ही बातमी माझ्या कानावर पडल्यानंतर या ठिकाणी तहसीलदार साहेब आलेले होते, प्रांत साहेब आलेले होते, विजापूर नाक्याचे निरीक्षक साहेब वाघचौरे साहेब आलेले होते, त्याच्यानंतर ए सी पी मोरे साहेब आलेले होते. शिवाय आमचे जे एम के फाउंडेशनचे संस्थापक आहेत महादेव कोगनुरे साहेब, सागर सिमेंटचे महाव्यवस्थापक, त्यांनी देखील या ठिकाणी आलेले होते. आणि या सगळ्या लोकांनी पंचनामा करून बोळुरे कुटुंबियांना धैर्य दिले, त्यांच्या दुःखामध्ये ते सहभागी झाले. संपूर्ण गाव या ठिकाणी जमा झालेला होता. मला एवढंच म्हणायचं आहे की ज्याप्रमाणे हे जे पंचनामा वगैरे करण्यात आलं त्या पंचनामानुसार आम्ही जर विचार केलो, आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं शासकीय मदत बोळुरे कुटुंबियांना मिळालेलं नाही. शिवाय जे गॅस एजन्सीवाले आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामा केलेले आहेत, त्यांच्याकडून देखील काही मदत मिळालेलं नाही. बोळुरे कुटुंबियांना शासनाच्या निधीमधून जे काही मदत दिलं जाणार आहे ते लवकरात लवकर मिळावं आणि गॅस एजन्सीकडून जे काही निधी त्यांना उपलब्ध करून देता येईल ते मिळवून द्यावं, एवढंच मी या ठिकाणी बोलू इच्छितोय. जय हिंद.
गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी हत्तूर येथे बोळुरे यांच्या घरावर म्हणजे गॅस स्फोटून मोठा आघात झाला होता. त्यावेळी मला हत्तूर त्याचे काही मित्र माझे श्रीकांत बर्ले असतील, सतुबर सर असतील, काही लोकांनी मला फोन करून सांगितले होते. त्यावेळी मी येऊन भेट दिला होता, पण त्यावेळी घरातील सगळे मेंबर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मदत करता आलं नाही. आज म्हणजे कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे, मला कळालं. आज येऊन माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून फुल नाही तर फुलाची पाकळी समजून थोडं संसार उपयोगी सामान दिलेलं आहे. फक्त बोळुरे परिवारांना एवढंच मी या माध्यमातून सांगतो की जे आघात झाला आपल्यावर ते डोक्यातून काढून आपण पुढील म्हणजे एक आपण म्हणतो ना की जीवनामध्ये काही घटना घडत असतात ते विसरून नव्याने जोमाने आपण परत आपल्या सर्व परिवारांना आधार द्यावा एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि हत्तूरचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत आणि मी पण आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कधी सुद्धा आवर्जून एक भाऊ म्हणून मला हाक द्या, मी हाकेला तयार आहे. कारण शेवटी मी पण एक नोकरी करणारा माणूस आहे. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढा सदैव मी प्रयत्न करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. अजून एकदा आपल्याला सगळ्यांना म्हणजे डोक्यातून कोण आपण व्यवस्थित आपले काम रुटीन जे काम असेल ते कामाला लागावं एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो.
शावरसिद्ध बोळुरे व महादेवलिंग बोळुरे यांच्या घराला मागील महिन्याखाली गॅस स्फोट होऊन मोठा नुकसान झाला. या नुकसान झालेलं महादेव कोगनुरे साहेब एम के फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, एक मोठा समाजसेवक, त्यांच्या कानी पडता ते लगेच या महादेव बोळुरे यांच्या घरी भेट दिले, पाणी केले आणि त्या पाणीमध्ये त्यांना दिसून आलं की तेव्हा सर्व पेशंट हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं तेव्हा महादेव कोगनुरे साहेबांनी हॉस्पिटलला पण गेलेत, त्यांचं तिथं सांत्वन सांत्वन केलं आणि आधार दिलेत. आणि परत एवढ्यावर ते गप न बसता आज आमच्या हत्तूरच्या गावी म्हणजे माधुलिंग बोळुरे यांच्या घरी येऊन संसार उपयोगी साहित्य आणि आर्थिक मदत दिले. त्याबद्दल म्हणजे आता इथंच येतं असं नाही आहे, ते आमच्या दक्षिण सोलापूर तालुका राहू द्या, अक्कलकोट तालुका राहू द्या, कुठेही आपत्ती घडली, महापूर आलं, शॉक बसली, गॅस स्फोट होऊ द्या, कुठल्याही कारणानं काही आपत्ती घडली तर ते पहिला पळून जाणारे म्हणजे आमचे महादेव कोगनुरे साहेब आहेत. आणि आताच आमच्या गावामध्ये मी म्हणजे माधुलिंग बोळुरे हे म्हणजे माझे नातेवाईकच आहेत, ते माझे भावकीमध्ये आहेत आणि ते बाहेरचे नाहीत, पण मी त्या आमच्या परिवाराच्या वतीनं आम्हाला ह्या मोठं संसारोपयोगी साहित्य दिल्यामुळं आणि आर्थिक मदत केल्यामुळं मी संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं आणि विशेषतः म्हणजे आमचे माझे नेते आहेत सूर्यकांत पाटील आहेत, माझे भाऊ मुख्याध्यापक लिंगराज होनमाने सर आहेत, अशोक कनपडू पैलवान आहेत, अनिल भरले सोकर आहेत आणि मेंबर सर्जेराव आहेत आणि आम्हाला नेहमी सहकार करणारे निगडे आहेत, राजशेखर उपासे आहेत आणि आम आदमीचे किंवा आमच्या गावातील एक तरुण तडफदार नेता श्रीकांत भरले आहेत आणि नुकताच सोलापूर जिल्हा भाजपाचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष वंशित वडरे आहेत आणि याचबरोबर सगळ्या आमचे ग्रुप सगळे आहेत आणि यांनी सोमनाथ वाघमारे आहेत. या सगळ्यांचं मी इथं स्वागत करतो आणि सर्वांच्या वतीनं मी महादेव कोगनुरे साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो.
Like, subscribe, click on the bell.